मित्रांनो, आज निमसोडचं जे जुनं आणि पारंपरिक मैदान झालं, त्या मैदानात आज गुलालास पात्र ठरला ज्या बैलानं फॉर्च्युनरचं श्रीनाथ केसरीचं मैदान गाजवलं, रुद्रा. आणि आज शेट आहेत, शेटजींचं दोन शब्द घेऊया, कारण काय होतं, आता जाईल तिथं गुलाल आहे. मी मागच्या बाईटमध्ये पण बोललो की ज्यावेळेस आपण वरच्या स्टेपवर जात असतो, त्या स्टेपवर राहण्यासाठी भरपूर मालकाला चांगली नियोजनं किंवा बैलाचा व्यायामासाठी सगळ्या गोष्टी करायला लागतात, त्यावेळेस ह्या स्टेपला राहत असतो. शेठ, तुम्ही कायम हे करून दाखवताय की बाबा वरच्या स्टेजला गेलोय तर त्याला कायम आम्ही ठेवणार.
कसं आहे, सगळ्या पोरांचं कष्ट आणि बैलाचं आमच्यावर असणारं प्रेम आणि आमचं बैलावर असणारं प्रेम, त्यामुळे बैल आणि लोकांची बैलावर असणारं प्रेम, ह्याच्यामुळे बैल आता बऱ्यापैकी चांगल्या मैदानात, मोठ्या मैदानात चांगल्या प्रकारे गुलालात राहतोया. आणि आम्ही पण गोरगरिबांच्या बैलात आणि साध्या बैलातच पळून गुलाल राहतोया. मोठ्या बैलात पळू आम्ही गुलालात राहतच नाही. असं आहे आमचं. पण जरा मोठ्या बैलात पळली गुलाल जरा आम्हाला जवळ येत नाही. साध्या बैलात आणि सिंपल म्हणजे आपलं साध्या बैलात पळू की आम्हाला गुलाल 100% भेटतोय 2 नंबर.
बघा मित्रांनो, काहीतरी शिकाय आज भेटलं की जर टॉपच्याच बैलाच्या पायऱ्यात पळून तुम्ही एक नंबर करचाला किंवा गुलाल करचाला अशी गोष्ट नाही. आज जी अंधारातली बैल असतात 2, 3, 4 नंबरची, त्या बैलांसोबत पायरा करून नियोजन करून कायम गुलाल ही गोष्ट सोपी नाही शेठ बरं का, जी तुम्ही आता सांगताय, अंधारातली बैल घेऊन कायम गुलाल करणं.
आता तुम्ही बघा ह्याच्या पेजवर बघा इंस्टाला रुद्राच्या, ती जेवढी मोठी बैल घातली ती टॉपची, तिथं आम्हाला गट निघाला आणि सेमीला आम्ही मार खाल्लाय. सगळे सगळे जवळजवळ आता महाराष्ट्रातली बऱ्यापैकी चांगल्या बैलात पळूया, ते आम्हाला गुलाल काय भेटत नाही. आम्ही ज्या वेळेला सर्वसाधारण लोकांची बैल घेऊन पळतोया बैलगाडी मालकांची, त्यावेळेला आम्हाला बैल गुलाल राहतोय आमचा. म्हणजे आम्हाला त्यामुळे आम्ही पण आपलं 2 नंबरची बैल घेऊनच पाळण्याचा प्रयत्न करतोय, कारण 1 नंबरचा बैल घेतला की आम्हाला गुलालच होईना. असं झालंय आमचं. आणि सगळं तुम्ही बघा त्याचं रेकॉर्ड पण, म्हणजे असं झालंय आमचं.
आणि मित्रांनो, सांभाळणारा पण महत्त्वाचा असतो, सांभाळ करणारे पप्पू शेठ आहेत. या पप्पू शेठ तारागाव. आता ह्याने एक तुम्हाला पदवी बहाल केली म्हणायला लागलं रुद्राने, की ही पप्पू शेठ हे नाव तुम्हाला दिलं, कारण शेठ होण्यासाठी भरपूर लोक बिझनेस टाकतात किंवा बऱ्याच गोष्टी करतात, पण आज एका मुख्य नंदीने शेठ ही पदवी दिली.
पप्पू शेट्टी मला पदवी पहिल्यापासूनच आहे, पण रुद्रा पळाल्यापासून म्हणजे जास्त प्रमाणात अनेक माणसांचा प्रतिसाद चांगला आहे. त्यामुळं रुद्राचं काय आमच्यावर एवढं उपकार आहे की त्याचं मरेपर्यंत आम्ही उपकार फेडू शकत नाही.
कारण आता तुम्ही लहानपणीपासून या क्षेत्रात आहे, बरीच दावणीला बैल होऊन गेली, शेटजींचा राजा असेल तुमच्या दोघांचा किंवा रुद्रा आत्ता आला आणि वर्चस्व टिकवून ठेवायला लागला. कारण काय होतं माहिती आहे का, कॉम्पिटिशन भरपूर वाढलं या आता खेळात, आणि कॉम्पिटिशनच्या दुनियेत वर्चस्व टिकवून ठेवायचं एवढं सोपं नाही राहिलं.
कसं आहे, बैल पळाल्यावर तुम्हाला बैल देणारी लय जण असतात किंवा बैल मागणारी. पण पडत्या काळात कसं आहे, संघर्ष सोपा नसतो. आणि त्या पडत्या काळात आमच्या शेटनं म्हणजे एवढा खर्च घातलाय की माणसांना सांगून उपयोग नाही त्याचा. आता उजेडात बैल याला लय कष्ट लागते ती. बैल असा तसा उजेडात येत नाही, त्यासाठी खर्च बी तेवढा करायला लागतोय. माणसांना उजेडात आलेला बैल दिसतो, पण त्याच्या मागचा खर्च दिसत नाही कुणाला. सोपं नाही ते ह्या गोष्टी. आणि आजकाल नाद करणं सोपं नाही. एका मैदानाला 10-12 हजार रुपये खर्च होतो. तुमचा बैल राहू द्या नाही राहू द्या तरी सुद्धा. आणि राहिल्यानंतर एक आनंद वेगळा असतो. माणूस पैशासाठी काही मैदान कोण करत नाही किंवा बैल पळवत नाही. एक माणसाचा छंद आहे, तो छंद जोपासण्यासाठी माणूस नाद पूर्ण करते, बाकी काही नाही. त्यासाठी एवढा खर्च करते. आणि त्याच्या मागं म्हणजे शेटचं आमच्या आता बोल सांगायला एवढं कमीच आहे. खर्च सोपा नाही हो. आणि गोरगरिबाचं काम राहिलं नाही.
आता काय होते माहिती आहे का, तुम्ही सांगितलं मित्रांनो, खरं आहे त्यांचं की आत्ताचं शर्यत क्षेत्रात पैसा लागतोय. पैसा नाही तर तुम्ही काय करू शकत नाही, कारण पैशावरच खेळ चालला आता. आणि शेटजींचं एक विश्वास आहे तुमच्यावर बरं का, की असा एखाद्या मोठ्या किंवा लहान भावागत की बाबा ह्या व्यक्तीला मी बैल दिलाय आणि सगळं काय असेल ते त्यांच्याकडेच, नियोजन असेल किंवा काय असेल, पायरा कोणासोबत करायचं, ह्यात विश्वास आणि मैत्री महत्वाची तुम्ही कमावली.
मला कधीच विचारत नाही ते कुठला पायरा केलाय काय केलाय. पण आमचं असं असतं, आम्ही एकमेकाला सहमत करूनच पैरं करतो. मी बी शेटला सांगतो किंवा शेटपाशी पायरा आला तर ती मला सांगते ती. दोघांच्या एकमेकाच्या म्हणजे सांगा बोलण्याशिवाय आम्ही पैरं करत नाही कुठलं. दोघांचं एकमेकासंग मत घेतो, शेटभर मी बोलतो. ऍक्च्युली बैलाला आमच्या 50,000 वायदी द्यायला तयार आहे ती आत्ता, पण आमच्या शेट म्हणजे ते कुणाचा एक रुपया घेऊ नका. 50,000 रुपये देऊन वायदीवर बैल आत्ता म्हणजे इतकी प्रमाणात मागते ती, पण आम्ही वायदीवर पळवणार नाही. शेट म्हणले तर कुणाचा एक रुपया घेऊ नका आणि पळवू नका. त्यामुळे बैल चांगल्याच नियोजनात एखाद्याचा चांगला पळणारा बैल असला 100% त्या बैलात पळणार आम्ही. आणि जास्त करून आम्हाला लक 2 नंबरच्या बैलातनीच आहे. जेव्हा जेव्हा 2 नंबरची बैल आम्ही घातली तेव्हा तेव्हा गुलालात पात्र आहे. 1 नंबरचा बैल उलट दार्जिनच नाही आम्हाला.
पण तुम्ही एक नवीन काहीतरी करून दाखवताय की अंधारातली बैल टाकून कायम गुलाल, कारण ही करणं गरजेचं आहे. आत्ताची नवीन जी पिढी आहे त्यांच्यासाठी एक ही शिक आहे की बाबा तुम्ही टॉपचाच बैल घाला असं नाही तसं किंवा गुलाल भेटला असं नाही. जी बैल आहेत पाळतेत फक्त उजेडात ना, तसल्या बैलांसोबत पण 100% यश भेटणार.
काय माणसं काय करतात माहितीये का, ह्यो पळतोय ह्यो पळतोय त्याच्याच मागं लागतात. तुम्ही लक्ष द्या बारकाव्यानं, तुम्ही मैदान व्यवस्थित बघा. 2 नंबरला म्हणजे बैल पळणारी भरपूर आहे ती. तुम्ही जर बैल व्यवस्थित बघून घातला का नाही, तुमचा 100% बैल गुलालात राहणार. आणि 2 नंबरची 2 बैल एकत्र येऊन 1 नंबरची गाडी मारू शकतात. फक्त तुम्हाला ती पारख पाहिजे. गुलालात राहायला काय तुम्ही एकच नंबरचा बैल घातला असं काय हे नाही. तुम्ही 2 नंबरचा बैल घालून सुद्धा गुलालात गाडी राहू शकते फायनलला.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा ड्रायव्हर ड्रायव्हर आहेत ते, कारण आता कायम मला दुपारी पण तुम्ही दिसला शेटजीच्या सोबत किंवा आत्ताही हित आहे, एकनिष्ठ ड्रायव्हर म्हणायला लागेल की रुद्राची गाडी असली की 100% तुम्ही दिसता.
हो, रुद्राची गाडी असली की आपण फिक्स असतोच गाडी, हा नाही काय अडचण नाही.
आता ड्रायव्हरना जास्त बैलांच्या खाचा खोडा माहिती आहे. काय त्याचं वैशिष्ट्य पाहण्याचं वेगळं जाणवतंय?
आपला बैल सगळ्या मुळात म्हणजे आपला बैल दोन्ही खांदी बाहेरचा बैल आहे. ह्याकडे गाडी आली किंवा ह्याकडे तर आपला बैल दोन्ही खांदी ठाम पब्लिकनं पळतो, त्यामुळे आपल्याला साहित्य काय अडचण येत नाही बैलाला पळायला. आणि बैलाला स्पीड बी चांगला आहे. खालपासनं निकालापर्यंत बैल एक सारखा पळतो, पुढं पुढं निकाला येईल असा बैल पुढे जास्त गाडी ओढतो आपला.
मित्रांनो, सुट्टी मेकर आहेत, सागर आहेत किंवा पांडा आहेत. सुट्टी व्यवस्थित झाली तर सगळ्या गोष्टी होते. ते मेन पाया ड्रायव्हर, सुट्टी मेकर किंवा सांभाळ करणार असतो. कशी सुट्टी आहे त्याची?
सुट्टीला एकदम आहे जरासं खाली त्याचे आहे ताप आम्हाला, पण जेवढा ताप देतो त्या डबल आम्हाला आनंद आहे त्याचा, की ताप देतो पण त्याच्या डबल तो आम्हाला सक्सेस करून दाखवतो की मी ताप देईल पण काहीतरी घडवील. असं थारच्या मैदान दिवशी तर त्या बैलासमोर बी कोण येत नव्हतं जवळ, पण त्याच्या एका अंगात मोठं मैदान म्हणलं वेगळंच काहीतरी येतं. आणि त्यावेळेला त्याला बैल, ज्या वेळेला त्याला बैल पुरतो का नाही त्यावेळी तो राहतोच. आणि मी बघतोय अशी सगळीच बैल सुटतो, या एक बैलाचा आणि माझं एक नातं लयच वेगळं आहे. मी त्या बैलाला गटला सोडाय असतो आणि सेमीला फायनल तर कधी नसतोच, आणि ज्या दिवशी असतो त्या दिवशी पण राहतो, पण मी गट सोडतो, फायनल सेमी फायनल पाटा सोडतो.
आता काय जाणवतं सेमी फायनलला असेल किंवा फायनलला असेल?
असं काय म्हणजे बैल खाली आपला ताप देतोय.
जरा कुठे कमी आहे खालची उजवी खांद्याला.
ही गोडी कमी आहे तेवढीच फक्त, पण एकदा बैल सुटला का नाही मग म्हणायचं नाही गाडी मारली.
मित्रांनो, सहकार आहे ते त्यांचं दोन शब्द घेऊ. मागाशी मला भेटलेले. आता तुम्ही सांगितलं मागाशी एका बाईटमध्ये की बैलगाडी क्षेत्राचा नाद का करावा आणि काय या नाद, काय सांगाल?
बैलगाडी क्षेत्रात नाद हा नाव होतं आणि एक राजकारण एक हे तुम्हाला मागाशी बाईटमध्ये सांगितलं, राजकारण काय 5 वर्षातनं गुलाल, पण युवा पिढीनं राजकारणात पडण्यापेक्षा माझ्या मते बैला शर्तीत जर नाव करायचं असेल तर आपल्याला रोज आड्याव गुलाल आहे. राजकारणात काय 5 वर्षातनं एकदा गुलाल येतो. युवा क्षेत्रांना आणि बैल आपला ठाम असला का नाही आपल्याला रोज आड्याव गेल्यावर गुलाल आहे.
बघा मित्रांनो, एक मुका प्राणी काय करू शकतोय तर आज राजकारणापेक्षा जास्त क्रेज आहे बैलगाडी क्षेत्राला आणि आज त्यांनी खरं त्यांच्या तोंडातून सांगितलं. बावड्या, आता काय वाटतं, कायम त्याला धरता आणि कायम गुलाल आहे?
कायम गुलाला तर राहणार.
कारण काय होतं माहित आहे का, तुम्ही ज्या ज्या वेळेस त्यासोबत तर कायम आहे, पण तुम्हाला नाराज करत नाही रुद्रा.
नाही नाही, नाराज नाही. आम्ही आता जवळ बैल घेतल्यापासून त्यानं आम्हाला कुठल्याच मैदानात नाराज केलं नाही त्यानं तर वैयक्तिक हं. मग आता उन्नीस बीस होतं, कधी बरोबरचा कमी पडतो हे होतं, तेवढं होतं, पण कधी त्यानं होऊन वैयक्तिक कधी नाराज केलेलं नाही की बाबा आज आपला बैल कमी पाहिलाय त्यामुळे आपण नाराज झालो, असं कधीच झालेलं नाही. घेतल्यापासून.
बावड्याचा आणि बैलाचं एक नातं वेगळं आहे. म्हणजे बैल दुसऱ्या माणसाला असं म्हणजे अंगावेल हे करलं, बावड्यानं धरला बैल की असं म्हणजे बैल धरून घेतो बावड्याला.
खरं आहे, खरं आहे. कारण मी बऱ्याच वेळा बघितले बावड्या कायम असतात. एक मुख्य प्राण्याला बी कळते की जो मालक आपल्यासोबत कायम आहे, त्याचं एकनिष्ठ राहिलं पाहिजे किंवा मारलं नाही पाहिजे त्याला.
बरोबर आहे. आणि नाही आपण त्याचं काय माहिती आहे का, सकाळचं काय नसतं आल्याल्या, जसं फेरं निघल तसं मग त्याच्या अंगात <laughs> चैतन्य होती, मग ते धरून देत नाही कोणाला. नाही तर सकाळचं आल्या आल्या कुणी पण धरा, काही करत नाही काही नाही, पण जसं फेरं चालू होतील, वाढत जातील, तसं मग तो गरम होतो बैल.
गरम होतं.
मित्रांनो चालते, बराच वेळ झाला. आपण शुभेच्छा करूया त्यांच्या टीमला किंवा शेटजींना किंवा पप्पू शेठ असतील त्यांना की कायम असाच गुलाल करेल आणि या स्टेजला राहील. धन्यवाद.
धन्यवाद.